पासून आपण स्वागत करूया आणि ही विचारधारा जी आहे ही विचारधारा आपण आजपासून आपल्या अंगीभूत करणार आहोत. भारतीय जनता पार्टी असा एकमेव पक्ष आहे की ज्या पक्षाची बारा राज्यामध्ये सत्ता आहे, ज्या पक्षाचे दोनशे ब्याण्णव खासदार आहेत. एकमेव असा पक्ष आहे की जो विचारधारेला धरून आहे, जो व्यक्तीपेक्षा तत्वाला मानणारा पक्ष आहे. म्हणूनच आपला चहावाला जो आहे तो पंतप्रधान होऊ शकतो, म्हणूनच आपली आदिवासी महिला जी आहे ती राष्ट्रपती होऊ शकते. आणि त्यांच्या आशीर्वादाने आणि कायम आणि
मंगेश परब, दीपक आवटे. हो हो.
पक्षप्रवेश सुरू असताना कृपया सर्वांना विनंती आहे की आपण टाळ्यांच्या गजरामध्ये त्यांचं स्वागत करायचं आहे. आणि आपण आज भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की घेतले जात आहेत, त्यांनी कृपया लवकरात लवकर व्यासपीठावर यायचं आहे.
अनिकेत तावडे, खामकर,
थांबायचं आहे. पुढील नावं घे, पुढची नावं घेऊन थांबा. पुढची नावं घेऊन थांबू ना तिथे व्यासपीठाचे थांबू दे.
अजय मोहिते, विकास गायकवाड, बिपिन जाधव, प्रशांत व्यापारी, निलेश कोळी, सूरज होनमाने, अक्षय वाघ, विनायक
ज्यांची नावं घेतात त्यांनी जनता पार्टीचा,
विजय गवारी, प्रसाद कदम,
जे व्यासपीठावर आले त्यांचा प्रवेश.
मोनिश गायकवाड, निखिल साळुंके, महाले उपशाखाध्यक्ष, मनसे उपाध्यक्ष यांचा प्रवेश झालेला आहे भारतीय जनता पक्षामध्ये. मोनिश गायकवाड उपविभाग प्रमुख शिव अमोल कांबळे, अविनाश पाटील, संकेत मोरे, प्रसाद कदम, सूरज पिंगळे, प्रतीक पटापट पुढे या.
पक्षाचा उल्लेख करा. पक्ष आणि त्यांचा पदा
नितेश तांबट, ही सगळी शिवसेना शिंदे गट आहे.
नवीन वर्षाच्या सुरुवातीलाच
सौरभ दुबे, औदुंबर के-, केंगार, दीपक केंगार, सौरभ मोरे, दीपक पेजले, राहुल दळवी, ऋतिक चणे, अर्जुन खाडे, पेजले,
झेंडा झेंडा झेंडा
जनता पार्टीचा भारत माता की
विजय असो, जय जय श्रीराम.
दीपिका काजारी,
पक्षाचा उल्लेख करा.
आरती वाळंज, ज्योती साळवी, रीना तिवारी, वर्षा पुरुषा पाटील.
नाही, थोडा थांबू थांबू दोन मिनिट. या ठिकाणी महिलांचा देखील प्रवेश आपण भारतीय जनता पार्टीमध्ये घेत आहोत. सर्वांनी जोरदार टाळ्यामध्ये या
हा फोटो झाला का?
पंचवीसच्या या नऊ वर्षाच्या सुरुवातीलाच नगरसेवक नारायणजी पवार यांच्या माध्यमाचा भारतीय जनता पार्टीचा, भारत माता की, भारत माता की, वंदे वंदे, जय श्रीराम. जवळपास महाविकास आघाडीला
या.
सर्व पक्षांचे
भारतीय जनता पार्टीचा जय श्रीराम, जय जय श्रीराम.
जय श्रीराम. धन्यवाद, धन्यवाद.
दोन हात वर करून घोषणा देऊया. भारत माता की वंदे वंदे. भारतीय जनता पार्टी. हा हा भारतीय जनता.
त्याच्यातली स्लम सेल जो अंत्योदय शेवटच्या घटकापर्यंत जाणारा पक्ष जो आहे की जे भारतीय जनता पार्टीचा भारत माता की जय, जय श्रीराम.
कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे. माननीय पवार साहेबांच्या माध्यमाने खरं तर या सगळ्या कार्यकर्त्यांचा प्रवेश झालेला आहे आणि याच्यामुळे आपण बघतोय की भारतीय जनता पार्टीची ताकद ठाण्यामध्ये दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. सदस्यता अभियान ही राज्यामध्ये प्रत्येक ठिकाणी होत असताना मोठ्या ताकदीने या इकडे भारतीय जनता पार्टीचं माननीय वाघोले साहेबांच्या माध्यमाने काम हे ठाणे शहरात सुरू आहे आणि याच्यावरच विश्वास ठेवून आज या इकडे मोठ्या संख्येने कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला आहे आणि याचा निश्चितपणे प्रत्येक निवडणुकीमध्ये आपल्याला भारतीय जनता पार्टीच्या ताकदीचा आपल्याला प्रभाव निश्चितपणे दिसून येईल. बारा याच्यामधल्या काँग्रेसचे पदाधिकारी असतील, मनसेचे पदाधिकारी असतील, उबाठा सेनेचे पदाधिकारी असतील, अशा सर्व प्रमुख पदाधिकाऱ्यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केला. मधले बरेच पक्षाचे जे प्रमुख कार्यकर्ते आहेत त्यांचा प्रवेश झाला.
भारतीय जनता पार्टीचे सर्व नेते, मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस, प्रदेशाचे अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे आणि आमचे सर्व नेते आमदार हे आज सदस्य नोंदणी अभियान प्रत्येक बूथमध्ये जाऊन राबवत आहेत. आणि आज भारतीय जनता पार्टी ठाणे शहर जिल्ह्यामध्ये प्रभाग क्रमांक बारामध्ये ज्येष्ठ नगरसेवक नारायण पवार यांच्या माध्यमातून आज चारशे कार्यकर्त्यांनी प्रवेश भारतीय जनता पार्टीमध्ये केलेला आहे. आणि यामध्ये उबाठा पक्षामधले कार्यकर्ते आहेत, राष्ट्रवादी पक्षामधले कार्यकर्ते आहेत, मनसेचे कार्यकर्ते आहेत, काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, अशा असंख्य कार्यकर्त्यांनी या ठिकाणी प्रवेश केला आहे. त्यांचं सर्वांचं भारतीय जनता पार्टी शहर जिल्ह्यामध्ये या कुटुंबामध्ये आम्ही स्वागत करतोय आणि प्रत्येकाला या पक्षामध्ये जबाबदारी दिली जाईल. गेले अनेक वर्ष भारतीय जनता पार्टीचं ठाणे शहरामध्ये जे काही स्थान आहे, म्हणजे कोकणामध्ये आपण एक वेळ बोलायचो कोकण म्हणजे शिवसेनेचा बालेकिल्ला, परंतु आमचा दावा आहे कोकण म्हणजे भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. आणि या कोकणामध्ये भारतीय जनता पार्टीचे आमदार सर्वात जास्त आहेत, भारतीय जनता पार्टीचे नगरसेवक जास्त आहेत आणि त्याच्यामुळे येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टी ही ठाणे शहरामध्ये तुम्हाला उभारलेली दिसेल.
यांच्या मार्गदर्शनाखाली, त्याच्यानंतर आमच्या रवींद्र चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली आज आमचे निरंजन डावखरे, संजय वाघुले आज बऱ्याच कार्यकर्त्यांनी आमच्या भाजपा पक्षामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना ते बऱ्याच दिवसापासून मला बोलत होते की आम्हाला प्रवेश करायचे आहे, तुमचा पक्ष चांगल्या पद्धतीने काम करतो, महाराष्ट्रामध्ये पण चांगला आहे. आता बघितलं असेल तुम्ही, महाराष्ट्रामध्ये अनेक पक्षाचे लोक भाजपमध्ये प्रवेश करतात. तसेच कार्यकर्ते हे तर काहीच नाही, हे तर चारशे कार्यकर्ते आहेत, अजून हजारो कार्यकर्ते पक्षामध्ये प्रवेश करणार आहेत येत्या काही दिवसामध्ये. बारा बारामधलेच हा, ठाण्यामधले तर वेगळेच आहेत. ठाण्यामध्ये तर अजून बरेच कार्यकर्ते प्रवेश करायच्या तयारीत आहेत. पण ह्या प्रभाग बारामध्ये अनेक कार्यकर्ते, हजारो कार्यकर्ते प्रवेश करणार आहेत. आणि येणाऱ्या महानगरपालिकेमध्ये इथे आमचा झेंडा फडकणार. या
त्यांचा प्रभाग तुम्ही भाजपमय करून टाकलाय.
भाजपने अजून बघा ना काय होईल ते, अजून काही दिवसात काही दिवसात त्यांच्या समोरच्या पार्टीकडे, विरोधकांकडे उमेदवार पण राहणार नाही निवडणुकीला उभा राहणार. प्रवेश केलेला आहे.